इंग्लिश.
इथं
हां.
एकदम ती कुठे बॉटल?
आज आपण समाज परिवर्तन महासंघ या संघटनेकडून मुलींना महाराष्ट्रातील मोफत डिप्लोमा डिग्रीचं शिक्षण मिळावं आणि त्याचा जी आर तातडीने निघावा या मागणीसाठी आज काही महिला मंडळ आहे ज्यांनी आपल्या रक्ताने पत्र लिहून मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार आहे की तातडीनं मोफत शिक्षणाचा जी आर तुम्ही इश्यू करावा, त्याची अंमलबजावणी करावी. आता आपल्या सोबत आहेत काही महिला. तुमचं नाव काय?
माझं नाव श्रद्धा अजय पवार. मी समाज परिवर्तन महासंघ या संघटनेची सचिव आहे.
सोबत असणाऱ्या
माझ्या सहकारी आहेत.
तुम्ही आता जे रक्त दिलंय ते कोणत्या कारणासाठी दिलंय?
मुलींना डिप्लोमा डिग्रीचे जे शिक्षण आहे त्याचा जी आर लवकरात लवकर काढावा मुख्यमंत्री साहेबांनी, यासाठी मी माझ्या रक्ताहून पत्र लिहून पाठवणार आहे.
ही जी महिला सर्व अ, काही विद्यार्थ्यासाठी करते, त्यासाठी त्यांनी जे आपले कार्य करायले त्याचा लवकरात लवकर तुम्ही हे द्यावं, जे आर काढा. तुम्ही कुठे ठेवलं होतं?